हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
कोणाला?
आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, आता इथे साड्यांची शॉपिंग तुम्हाला दिसत आहे, तर ही साड्यांची शॉपिंग आहे माझ्या बहिणीच्या डोहाळ जेवणाच्या साडीची खरेदी.
तो ना. हा, छान वाटत आहे.
तर मी आणि छोटी बहीण, माझ्या काकाची मुलगी छोटी, ती पण आली होती. तर मग आम्ही दोघींनी मार्केटला गेलो आणि शॉपिंग केली मस्तपैकी. डोहाळ जेवणाची छान अशी खरेदी केली आणि मग निघालो घरी यायला.
हे आणि हे पॅटर्न सेम आहे ना?
आणि एकदम छोटासा व्हिडिओ घेतला आहे मी, जास्त काही इथे घेतलेला नाही. आणि कोणती साडी सिलेक्ट केली आहे यामधली तर तुम्हाला नक्की आता हे पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे.
याची रेंज काय?
तर कसं आहे, डोहाळ्याच्या साडी जी असते ती ग्रीन कलरचीच असते.
सेम आहे ना? तेच तर म्हटलं.
तर मग आम्ही छानपैकी ग्रीन कलरमध्येच मस्तपैकी अशी साडी खरेदी केली. तर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या दोनपैकी कोणती साडी घेतली हे तुम्हाला आता पुढच्या डोहाळ्याच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे.
हे पाय ग.
आणि माझे डोहाळ्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ माझे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर बघा, आता शॉपिंग वगैरे सर्व झालं आणि आम्ही आलेलो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
मागच्या साली तुझ्या हात फोन होता ना ग?
तर बघा, हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा.
मागच्या साली तुझ्या हात फोन होता ना दीदी?
तर संध्याकाळी मी आणि माझे सगळे फॅमिलीमधले आम्ही बघा सर्वजण माझ्या मुलीला आणि मुलांना घेऊन मिस्टरांसोबत मी निघाली होती गणपती बाप्पा बघण्यासाठी.
मागच्या साली तुझ्या हात फोन.
तर बघा, आल्या आल्या सर्वात आधी दर्शन करूया आपण गांधी चौकातल्या गणपती बाप्पाचं. आणि बघा किती छान अशी मूर्ती आहे आणि इथे रांगोळी पण खूप सुंदर काढलेली होती आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण खूप सुंदर दिसत होती. मस्तपैकी दर्शन घेतल्याबरोबर अगदी मन प्रसन्न झालं. आणि तर चला म्हटलं आता छान अंबा गेटमध्ये गणपती बाप्पा दरवर्षीच खूप छान असतात, इथे देखावे पण खूप मस्त असतात, म्हणून म्हटलं चला आता सर्वजण पहिले अंबा गेटमध्ये जाऊ. आणि अंबा गेटमध्ये आलो तर आल्या आल्या बघा इथे गणपती बाप्पाचं पहिल्या गणपती बाप्पाचं दर्शन. तर हा बघा देखावा किती छान आहे. आणि इथेही एक पुरातन काळामधली शंकराची नटराज रूपामधली मूर्ती आहे, तर त्याचा देखावा इथे बनवला आहे. आणि तिथून मग समोर आलो तर इथे बघा हनुमानजीचं मस्तपैकी मंदिर आहे हे. आणि या मंदिरामध्ये देखावा आहे श्रीकृष्णाचा, मथुरेमधला, गोकुळामधला. तर इथे बघा राधाकृष्णाची मूर्ती किती छान उभी आहे. आणि त्यानंतर समोर आल्यानंतर बघा हे बालकृष्ण छानपैकी बंगडीमध्ये झोका घेत आहेत. आणि त्यानंतर इथे आहे कारागृहातील वसुदेव आणि देवकी आणि श्री विष्णू भगवान आहे, त्यांच्यासोबत बाळकृष्ण पण आहेत. आणि राधाकृष्णाचं मंदिर. आणि इथली बघा आरास किती छान केलेली आहे. त्यानंतर इथे राधाकृष्ण बघा किती छान असे मस्त निवांत मस्त याच्यामध्ये वृंदावन म्हणा की हा वृंदावनामध्येच असेल हे सीन, तिथलंच आहे. तर खूप मस्त झोका घेत होते. आणि जसे यांची मूर्ती बघितली ना राधाकृष्णाची, बघा किती छान वाटत आहे, काय देखावा सुंदर होता ना हा, मला तर हे खूप आवडलं. आणि त्यानंतर बघा हे श्रीकृष्ण भगवानांनी गोवर्धन पर्वत हातावर उचललं होतं बोटावर. त्यानंतर आणखी समोर जसं जसं आम्ही समोर आलो तसं तसे आम्हाला वेगवेगळे देखावे पण पाहायला मिळत होते. आणि त्यानंतर इथे गणपती बाप्पाचं परत दर्शन घेतलं आणि परत समोर आलो तर इथे आहे ही प्रदर्शनी, म्हणजे हस्तकला प्रदर्शनी आहे ही. हाताने बनवलेल्या पेंटिंग्स वगैरे आहेत इथे. खूप छान आर्ट अँड क्राफ्ट आहेत, खूप मस्त मस्त पेंटिंग होते. आणि इथे बघा हे पेन्सिल आर्ट आहे. पेन्सिल आर्टमध्ये ही विठोबा रुक्मिणीची मूर्ती बघा किती सुंदर आणि किती छान बनवली असेल ते. त्यानंतर आहे इथे हे लाकडापासून बनवलेल्या वस्तू आहेत. लाकडातून नाग निघतानी, त्यानंतर गणपती बाप्पाची पेंटिंग आणि हे तुळशी आहे. तुळशीला छान असं पॉलिश केलेलं होतं, खूप सुंदर वाटत होतं ते पण. त्यानंतर समोर आल्यानंतर बघा आणखी हे आहेत गणपती बाप्पा. असं एक एक करून आणि सगळ्या गणपती बाप्पाचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि खूप सुंदर. मला तर सर्वच गणपती बाप्पा खूप आवडले. खूप छान असं गणपती बाप्पाला बघितल्यानंतर असं प्रसन्न वाटत होतं ना. तर मग जाता जाता आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आलो आता इथे आझाद हिंद मंडळमध्ये. तर इथे देखावा होता साईबाबांचा, साईबाबांच्या शिर्डीचा. तर इथे छान मस्त असे पोस्टर वगैरे लावले होते आणि भव्य अशी सुंदर अशी साईबाबांची मूर्ती समाधीचा देखावा होता, जसा शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिरात आहे तसा. त्यानंतर इथे राम, सीता आणि लक्ष्मण तर यांची पण मूर्ती होती ठेवलेली. त्यानंतर बघा आता आम्ही देखावा बघून बाहेर आलो तर इथे दिशा आणि गौरी माझी वाट पाहत होत्या. ह्या पटकन दर्शन घेऊन बाहेर आलेल्या होत्या आणि आमची वाट पाहत होत्या. त्यानंतर बघा इथे छान ग्राउंड मस्त असं प्रशस्त प्रशस्त असं ग्राउंड सजवलेलं आहे. त्यानंतर जागोजागी खाऊचे स्टॉल लागलेले होते, भेळ, चिवडा, आलू पोंगे मस्त मस्त. आणि त्यानंतर इथे समोर आल्या आल्यानंतर बघा इथे विठोबा रुक्माईच्या पंढरपूरचा देखावा होता. तर इथे आलो आणि इथे पण छान असं दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. मधोमध गणपती बाप्पा बसलेले आहेत. तर चला तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया मस्तपैकी. आणि त्यानंतर पंढरपूरला जशा विठोबांची मूर्ती आहे एका इकडे आणि विट रुक्मिण रुक्माईची मूर्ती आहे एका इकडे, त्याप्रमाणे इथे देखावा केलेला आहे. तर इथे एकटी रुक्मिणी माता आहे आणि बाजूला एकटेच विठ्ठल आहेत. तर असं छान असा पंढरपूरचा इथे देखावा आहे.
राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडा एवढेच नव्हे तर बलशाली व बुद्धिशाली.
त्यानंतर परत येताना बघा आता परत आझाद हिंद मंडळच्या समोर आलो आणि तिथून जाताना बघा आलो आणि ते आता बघा आता इतकं फिरल्यानंतर इतके गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर फोटो बा तर व्हायलाच पाहिजे. मग सर्वांना खूप भूक लागली होती. केदार आणि केदारच्या बाबांनी केला नाश्ता गौरीसोबत आणि दिशाने काही नाश्ता केला नाही. त्यानंतर आलो आम्ही इथे रिबीन चौकामधला महत्त्वाचा गणपती म्हणजे विदर्भाचा राजा बघण्यासाठी.
काय का ते काय ती मग कॅन्डल कॅन्डल बनवून भेटते काय?
तर विदर्भाचा राजा बघण्यासाठी खूप लोकांची गर्दी होती. आता ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि या रस्त्याने बघा जाताना कसे जागोजागी दुकानं लागलेले आहेत, खेळण्यांचे, बलूनचे, खूप सुंदर सुंदर दुकानं लागलेले आहे आणि खूप मस्त मस्त वस्तू होत्या. खेळणे पण खूप छान होते. पण आम्ही जरा फास्टच दर्शनाला गेलो कारण खूप आभाळ आलेलं होतं आणि लवकरच पाऊस येणार असं वाटत होतं.
हो मस्त.
तर म्हटलं पटकन दर्शन घ्यावं आणि घरी परत जाऊ. तर बघा, आता मंडळामध्ये आलो तर इथे आरती सुरू होती गणपती बाप्पाची आणि आरती झाली मस्तपैकी, आमचं दर्शन झालं गणपती बाप्पाचं. तर हे बघा, विदर्भाचे गणपती बाप्पा, विदर्भाचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे हे इरविन चौकातलं गणपती. आणि गर्दी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे, खूप भय भयानक अशी गर्दी होती. आणि बघा, आम्ही आतमध्ये आलो आणि अचानक बाहेर पाऊस सुरू झाला.
भाविक भक्तांचा न्यू आझाद गणेशोत्सव मंडळ इरविन चौक अमरावतीतर्फे हार्दिक स्वागत.
तर मग थोडा वेळ आम्ही आतमध्येच थांबलो, दर्शन वगैरे घेतलं, तिथेच उभे राहिलो आणि मग घरी परत यायला निघालो.
बाप्पाची वर्गणीसाठी या प्रिमायसेसच्या बाहेर जात नाही.
तर असं होतं आजचं आमचं गणपती बाप्पाचं दर्शन.
जो कोणी.
तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. काय आहे काय आहे? अ अ दादा <laughs> दादाले मारते हे. ठोक ठोक दादाले, त्यानंच आणले आणि त्यालाच मारते. आता फिर गोल
गोल फिर, गोल फिर. राणी जी को
हा, ते तिकडून आण, पाठव ट्रॅव्हल घेऊन जा.
जा तिकडे, जा तिकडे, आ- आजीने बोलवलं.
तिकडून आण ये.
ये जा. अ, अ, ये इकडे. अ, गोल काय फिरायला लागते.
मॉडर्न मॉडलिंग चालू आहे.
<laughs> मॉडेलिंग करून राहिली.
ये इकडे, ये लवकर.
<laughs> मॉडेलिंग चालू आहे, मॉडेलिंग.
तिकडून दरवाजापासून पाठव जा.
चला तर बघा, आत्ताच आम्ही आता समजा बस आता वाजलेले आहेत रात्रीचे दहा आणि आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे आणि मस्तपैकी गणपती बाप्पा वगैरे बघितले. मंडळाचे गणपती पाहण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर सर्व मंडळाचे गणपती बघितले मस्तपैकी, छान आणि खूप सुंदर सुंदर होते. तुम्हाला पण व्हिडिओद्वारे दाखवत आहे. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि खूप मस्त मस्त गणपती होते आणि बरेच आणखी पुष्कळ आहे, पण आमची पाहण्याची इतकी काही ताकद नव्हती, त्यामुळे आम्ही एवढेच बघितले. आणि जे जे बघितले ते तुमच्याबरोबर शेअर करतच आहे मी, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलीच आहे. चला तर मग आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत. आताच मी इथे व्हिडिओचा एंड करते आणि परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.